बिल्डिंगची अवस्था एवढी बिकट आहे की सांगता येत नाही कधी बिल्डिंग पडेल.
आणि आता पाऊस चालू आहे, काय जीवाची हानीमानी झाली तर याला जिम्मेदार कोण?
उद्या काय दुर्घटना झाली ना तर आम्ही त्यांना जिम्मेदार पकडणार. म्हाडाचे अधिकारी, घरमालक ह्यांना आम्ही जिम्मेदार पकडणार.
ही आहे मुंबईतील ताडदेव परिसरातील शंभर वर्ष जुनी गांजावाला इमारत. पिढ्यानपिढ्या या इमारतीत लोक वास्तव्यास आहेत. मात्र इमारतीचं बांधकाम कमकुवत झाल्याने अनेक ठिकाणी तडे गेलेत. घरातील स्लॅबही कोसळण्याची परिस्थिती आहे. लोखंडी खांबही गंजलेत. यामुळे इमारतीचा पुनर्विकास व्हावा अशी मागणी रहिवाशी करतायत.
ॲक्च्युली आम्ही ह्या बिल्डिंगच्या डेव्हलपमेंटसाठी आम्ही बिल्डर अपॉइंट केलेला आहे सेलेस्टल ग्लोबल नावाचा. बट म्हाडाचे अधिकारी काही दिरंगाई करत आहेत कामासाठी. सेवन्टी नाईन एची नोटीस लागली, सेवन्टी नाईन बीची नोटीस लागली. ती नोटीस लागूनसुद्धा घरमालकाच्या दबा दबावाच्या अभावी घरमालक काही आमदारांचा दबाव आणतात. जे आमदार आमचे स्थानिकही नाही आहेत त्यांचा दबाव आणून आमच्या कामामध्ये अडथळा आणतात आणि आमच्या पुनर्विकासाचं पूर्ण काम स्टॉप करून ठेवतात ती लोकं. आणि त्यांचा दबाव एवढा असल्यामुळे ना म्हाडाचे अधिकारी पण इकडे येत नाही. आज बिल्डिंगची अवस्था एवढी बिकट आहे की सांगता येत नाही कधी बिल्डिंग पडेल. आणि बाजूला एक ब्रिजचं काम चालू आहे, बेलासिस ब्रिजचं काम चालू आहे. तिकडे काम जोरजोरात चालू असताना इथे आदळे बसतात आम्हाला, बिल्डिंगला व्हायब्रेट होतो पूर्ण. आणि त्याच्यामुळे आम्ही आमचा जीव मुठीत घेऊन राहतो ह्या बिल्डिंगमध्ये. त्यासाठी आमची विनंती आहे सरकारला की बाबा सरकारने यावर लवकर लक्ष द्यावं आणि पुढील कारवाई करावी. काय आमचा जीव धोक्यात धोक्यातनं बाहेर काढायचं काम ते सरकारने करावं.
जिम्मेदार कोण आहे आपलं?
आणि सरकारचे आम्हाला पाच लाख रुपये नको, आम्ही मेल्यावर ते पाच लाख आम्हाला मिळणार की आमच्या दुसऱ्या लोकांना मिळणार ते आम्हाला माहिती नाही.
आणि इथे तुम्ही आता बघितलं पण असाल, फोटो पण घेतले असाल की डेंजर आहे. इकडचे भाडोत्री दोन चार आहेत, ते रूम सोडून आपल्या ब मुलीकडे भा मुलांकडे राहायला गेलेले आहेत. ते किती वर्ष तिथे राहत राहणार? इथे रे रिडेव्हलपमेंटला आम्ही बिल्डर पण हे केलं आहे, सर्व काय झालेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर आमची काळजी घ्यावी. आम्हाला तुमचे पाच लाख नको आहेत.
जवळजवळ चार वर्ष झाले सगळे बांबू लागलेले तिकडे.
त्या दिवशी अधिकारी आले होते तेव्हा काय घडलं होतं नेमकं? अधिकारी
तेव्हा व्हेरिफिकेशन होतं अधिकाऱ्यांचं, आपले स्वाती आगरे म्हणून त्यांनीच आपले एम ए हे पण दिलेलं, तर पण त्यांनी काय आले नाही त्या दिवशी व्हेरिफिकेशनला. तर आम्हाला असं कळण्यात आलं दोन वाजता की त्या अधिवेशनला गेले आहेत, तिथे बोलवण्यात आलं आहे त्यांना, त्यामुळे ते तिथे गेले. तर आम्ही त्यांचं विचारलं की बाबा का आले नाहीत, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की असं असं आहे म्हणून आम्ही दुसऱ्या कामात व्यस्त होतो, मग आम्ही तुम्हाला पुढच्या वेळी परत तारीख देऊ. मग त्यांनी दुसऱ्या वेळी आम्हाला लेटर दिलं की आम्ही तुम्हाला कळवू म्हणून चार पाच दिवसात. पण आता एक महिना उलटून गेला आहे आणि आता पाऊस चालू आहे, काय जीवाची हानीमानी झाली त्याला जिम्मेदार कोण? म्हाडा, म्युन्सिपाल्टी की गव्हर्नमेंट?
इमारत शंभर वर्षाच्या पूर्वीची आहे.
सरकार दरबारी तुम्हाला त्याचा रेकॉर्ड मिळेलच. आणि शिवाय स सत्त्याण्णव अ सत्त्याण्णव ब हे जे तुमचे नवीन नियम आले आहेत त्या नियमानुसार योग्य ती कारवाई करावी अशा यासाठी आम्ही विनंतीपत्र वगैरे मुख्यमंत्र्यांकडून सर्वांना दिलेले आहेत आणि त्या नोटीसी आमच्या इमारतीला लागलेल्या आहेत. हे सगळं रितसर असूनही आमच्या पुढील कार्यवाही का होत नाही ते काय कळण्यास आम्हाला मार्गच नाही. कशामुळे काय अडथळा येतो आहे मध्ये?
जुनी गांजावाला इमारतीचा पुनर्विकास करण्यासाठी एका विकासकाने पुढाकार घेतला. मात्र म्हाडाकडून अद्याप ना हरकत प्रमाणपत्र मिळत नसल्याने पुनर्विकास रखडल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे.
भिंतींना तडे गेले आहेत अक्षरशः. आणि माझे ना मिस्टर पॅरालिसिस आहे. आम्हाला ह्या साईडने चालायचं म्हटलं तरी आम्हाला भीती वाटते. त्या संडासात बाथरूममध्ये नेऊन बसवायचा पण भीती वाटते, कधी कोणती गोष्ट. पण ह्या गोष्टीसाठी मालक लोकांनी, गव्हर्नमेंटनी, म्हाडाने प्र लवकरात लवकर घ्यावं. का हे लोक का हाती स्वतः काय करत नाही, स्वतः तर तसेच राहतात आहे, पण दुसऱ्यांना पण त्याच्यात घालतात आहे. बाकी काय नाही, लवकरात लवकर म्हाडा. त्या दिवशी एकदम जवळ आलेले आहेत ते लोक परत गेले, असं थोडी चालतं.
आता तुम्ही बघितलंच असेल आमचं कसं कंडिशन आहे. ही अ- ही अशीच परिस्थिती खाली आहे, अशीच परिस्थिती वरती पण आहे. वरच्या माळ्यावर लोकांना जीव मुठीत घेऊन राहतोय आम्ही इथे. पावसाळ्याला ना की आम्हाला भीती वाटते, काय होईल उद्या, काय होईल, आजचा दिवस गेला, उद्या काय होईल, अशी भीती असते मनात आमच्या. तिकडे लँडलॉर्ड पण बघत नाही कोण. म्युन्सिपा बी एम सीचे अधिकारी फक्त येतात, बघून जातात, करत काय नाही, ॲक्शन काय कर करत नाही. डेव्हलपमेंटसाठी आम्ही गेलो आहे, पण ते असं कोणीच सपोर्ट करत नाही, ना घरमालक सपोर्ट करत, ना म्हाडाचे अधिकारी सपोर्ट करत. आता ह्यांना त्यांना कोण मागून हे करतोय माहिती नाही. काही राजकीय पुढारी पण त्याच्यामध्ये हे आहेत. हां, त्यांचं आता काय माहिती नाही. उद्या काय दुर्घटना झाली ना तर आम्ही त्यांना जिम्मेदार पकडणार. म्हाडाचे अधिकारी, घरमालक ह्यांना आम्ही जिम्मेदार पकडणार.
म्हाडाचे कर्मचारी इमारतीच्या सर्वेक्षणासाठी आले होते, पण सर्वेक्षण केलं गेलं नाही असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. तातडीनं यावर निर्णय घेतला जावा आणि आमचं पुनर्वसन व्हावं अशी रहिवाशांची मागणी आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.